नमस्कार, Maha 83 DailyNewsमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. ठाण्याचे भूषण व सांस्कृतिक ओळख असलेल्या समस्त नाट्य कलावंतांचे हक्काचे व्यासपीठ ठरलेले राम गणेश गडकरी रंगायतन मे महिन्यात ठाणेकरांच्या सेवेत दाखल होणार. आज दिनांक 8 एप्रिल 2025 रोजी शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी ठाणे महानगरपालिकेच्या प्रशासनासोबत या गडकरी रंगायतनाची पाहणी केली. राम गणेश गडकरी रंगायतन मे महिन्यामध्ये ठाणेकरांच्या सेवेत दाखल करण्याच्या सूचना देत असतानाच कामाची गती वाढवण्याचे निर्देश आज झालेल्या पाहणी दौऱ्यात खासदार नरेश म्हस्के यांनी प्रशासनाला दिले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेल्या सूचनेनुसार खासदार नरेश म्हस्के यांनी आज राम गणेश गडकरी रंगायतनाच्या कामाची पाहणी केली. या दौऱ्यास महापालिकेचे नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा, उपनगर अभियंता विद्युत शुभांगी केसवानी, उपअभियंता असावरी सोरटे, कार्यकारी अभियंता भगवान शिंदे आदी उपस्थित होते. तर नाट्यनिर्माता संघाचे संतोष काणेकर, दिगंबर प्रभू, प्रसाद कांबळी, अभिनेता विजू माने, नरेंद्र बेडेकर हे देखील उपस्थित होते. संपूर्ण रंगायतनची पाहणी दरम्यान रंगायतनच्या पाठीमागच्या लॉनमध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी तयार करण्यात येत असलेल्या लिफ्टच्या जागेची पाहणी केली. त्याचप्रमाणे रंगायतनमधील सर्व स्वच्छतागृहाची पाहणी करत असताना स्वच्छतागृहात कायम स्वच्छता राहील या दृष्टीने उपाययोजना करण्याच्या सूचनाही त्यांनी यावेळी दिल्या. स्वच्छतेबाबत नाटकासाठी येणाऱ्या नागरिकांनी देखील सहज राहणे गरजेचे आहे. नाटकाला येणाऱ्या प्रेक्षकांना प्रेक्षागृहात खाद्यपदार्थ आणू नये अशा सूचना दिल्या जातात, परंतु प्रत्येक बाबीसाठी कडक नियम करणे शक्य नसते. यासाठी नाटकाला येणाऱ्या रसिकांनी देखील आपल्या कर्तव्याची जाणीव ठेवणे गरजेचे असल्याचे खासदार श्री नरेश म्हस्के यांनी नमूद केले. रंगायतनच्या मुख्य सभागृहाची पाहणी करत असताना आसन व्यवस्था या आरामदायी असाव्यात, तसेच स्टेजवरची ध्वनी व्यवस्था सर्वोत्तम दर्जाची असावी. रंगमंचावरील ध्वनी व्यवस्था व प्रेक्षागृहातील ध्वनी व्यवस्था स्वतंत्र असल्या पाहिजेत असेही खासदार श्री म्हस्के यांनी नमूद केले. त्याचप्रमाणे वातानुकूलित यंत्रणाही दोन्ही ठिकाणी स्वतंत्र ठेवण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. प्रेक्षागृहात लाईट व्यवस्था, ध्वनी व्यवस्था यंत्रणेसाठी पीठात पुरेशी व्यवस्था करावी, तसेच पीठाची उंची मर्यादित ठेवावी, जेणेकरून पहिल्या रांगेतील प्रेक्षकांना त्याचा त्रास होणार नाही. तसेच प्रोजेक्टरवरची व्यवस्था करण्याबाबतही त्यांनी सूचित केले. नूतनीकरण करत असताना प्रेक्षागृहातील बाल्कनीमधील देखील संपूर्ण स्टेज दिसेल अशी व्यवस्था केल्याबद्दल खासदारांनी समाधान व्यक्त केले आहे. कलाकारांना वेशभूषा करण्यासाठी असलेले ग्रीन रूमची पाहणी करून खासदारांनी समाधान व्यक्त केले. एकाच वेळी अनेक कलाकारांना तयार होता येईल अशी पद्धती, आरसे, विद्युत व्यवस्था व वातानुकूलित यंत्रणा उपलब्ध करण्यात येत आहे. महिला व पुरुषांसाठी स्वतंत्र असलेल्या या ग्रीन रूममध्ये करण्यात आलेल्या यंत्रणा उत्कृष्ट आल्या असल्याचे अभिनेते विजू माने, प्रसाद कांबळी, दिगंबर प्रभू यांनी नमूद केले. रंगायतनच्या मुख्य इमारतीवर राम गणेश गडकरी, अण्णासाहेब किर्लोस्कर, बालगंधर्व यांची शिल्पे असून त्याची माहिती ठाण्यातील नव्या पिढीला व्हावी यासाठी प्रत्येक शिल्पाची खात्री घेतली.